तर आपल्या जीवाला जेवढा जमेल तर तेवढाच व्यावसायिक व्याप आपण स्वतःला लावून घ्यायचा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये माझ्या लाईफच्या पर्सनली माझ्या बाबतीत घडलेल्या काही गोष्टी आहेत तर त्या एक्सप्लेन करणार आहे. आणि मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊन सांगते की यामधून तुम्हाला शिकण्यासारखं खूप काही आहे, कारण मी स्वतः खूप शिकलेले आहे, तर त्यामुळे सांगते. तर नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. गेल्या सहा महिन्यापासून किंवा एक व-, वर्षापासून म्हणा तर आपल्या बिझनेसला, माझ्या व्यवसायाला जे तुम्ही सपोर्ट केला आहे, जो तुम्ही प्रेम दिलेला आहे, तर ते खूप कल्पनेच्या बाहेर आहे आणि मी नक्कीच त्याच्याबद्दल खूप जास्त कृतज्ञता व्यक्त करते. ज्या गोष्टी, ज्या ऑपॉर्च्युनिटीज मला मिळाल्या आहेत त्याच्याबद्दल मी नक्कीच त्याच्यासाठी खूप जास्त हार्डवर्क, स्मार्ट वर्क आणि दिवस रात्र मी या व्यवसायाला, अ, स्टार्टअप हा माझा चालू करण्यासाठी कष्ट केलेले आहेत. चार साडेचार वर्ष झाले मी या, अ, स्टार्टअपवरती काम करते आणि तेव्हा कुठे मला हा जो सक्सेस आहे तर तो मिळालेला आहे. पण काही गोष्टी असतात, आपण वी आर not perfect, आपण कोणीच परफेक्ट नसतो. प्रत्येक गोष्टी आपल्या लाईफमध्ये जसे सर्कमस्टन्सेस येत असतात, जशा काही गोष्टी घडत असतात आणि त्यासोबतच आपण पण घडत असतो. म्हणजे, अ, निगेटिव्ह एक्सपिरियन्स असतील, पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स असतील, तर हे एक्सपिरियन्स जे आहे तर तेच आपल्याला घडवत असतात. तर सगळ्या गोष्टी अगदी सुरळीत नाही जात, कधी अप्स येतात, कधी डाऊन्स येतात. आणि यस, नक्कीच अशा टाईपचा एक प्रकार माझ्यासोबत सुद्धा घडला आणि तो मला तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला, कारण नक्कीच, अ, मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगते की तो तुम्हाला सुद्धा उपयोगाला पडणार आहे. आणि असा एक इन्सिडेंट झाला की तुम्ही आता बघताय की आपले मार्चपासूनच्या ज्या बॅचेस होत्या आपल्या ग्राफिक डिझायनिंगच्या, तर ज्या लोकांना माहिती नाही त्या लोकांना मी सांगते, मी ग्राफिक डिझायनिंगचे क्लासेस घेते, ऑनलाईन क्लासेस घेते ग्राफिक डिझायनिंगचे, स्पेशली लेडीज ऑडियन्सना टार्गेट केलेलं आहे, सो that ते त्यांच्या घरातूनच वर्क फ्रॉम होममध्ये फ्रीलान्सिंग असेल किंवा एक एजन्सी चालू करू शकतात त्यांची स्वतःची, आणि जॉब ऑपॉर्च्युनिटीज त्यांच्यासाठी घरातूनच ते चालू करून, अ, करू शकतात. ठीक आहे, तर याच्यासाठीचा, अ, हा माझा एक स्टार्टअप आहे. ठीक आहे, तर, अ, मार्चपासूनचे आपले बॅचेस जे आहेत तर ते हाऊसफुल आहेत. म्हणजे प्रत्येक बॅचमध्ये साधारण एटी नाईन्टी असे स्टुडंट्स आहेत. तीनची बॅच असेल, दीडची बॅच असेल, दोन बॅच आहेत. इव्हिनिंगची बॅच सध्या आपण बंद केलेली आहे, कारण खूपच मला ओव्हरलोड होत आहे, अ, या सगळ्या गोष्टी आणि त्यामुळे मी इव्हिनिंगची बॅच नाही घेत आहे. तर ह्या ज्या हाऊसफुल बॅचेस होतात तर नक्कीच, अ, जसे आपल्याकडे स्टुडंट्स वाढतात तर त्यांचे असाइनमेंट्स चेक करायचे असतात, बऱ्याच गोष्टी असतात, त्यांचे डाऊट्स क्लिअर करायचे असतात. मग एका बॅचमध्ये जर नव्वद वगैरे स्टुडंट्स असतील, प्रत्येकाच्या असाइनमेंट्स मी स्वतः इंडिव्हिज्युअली नाही चेक करू शकत, तर त्यासाठी थोडासा माझ्यावरचा लोड जो आहे तर तो कमी करण्यासाठी किरण मॅडमची मी मदत घेतली. तर जे माझे स्टुडंट्स असतील आणि तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे किरण मॅडम सगळ्या मुलांचा खूप जास्त फेवरेट आहेत, अ, कारण किरण मॅडमसुद्धा डाऊट खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करतात असं मला मुलांकडून खूप, अ, रिव्ह्यूज आलेले आहेत, फीडबॅक आलेले आहेत. तर सध्या किरण मॅडम माझा बॅकबोन आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही, कारण किरण मॅडम मला माझ्या स्टार्टअपमध्ये खूप जास्त सपोर्ट करतात.
एक टीम मेंबर म्हणून बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी असतात तर त्या हँडल करतात आणि खूप स्मार्टली, ब्रेवली हँडल करतात आणि सगळ्या मुलांचे जे डाऊट्स असतील तर त्या अगदी इझिली सॉल्व्ह करतात. मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे किंवा माझ्यापर्यंत कुठला प्रॉब्लेम येतच नाही, इतक्या छान त्या हँडल करतात. आणि सगळ्या मुलांना मुलांचा फीडबॅक त्यांच्याबद्दलचा, डाऊट्स क्लिअर करण्याबद्दलचा खूप जास्त चांगला आहे, सॉलिड आहे, जबरदस्त आहे. आणि त्यासोबत मी सध्या व्हर्च्युअल असिस्टंट एक ठेवलेला आहे, कारण इतके इन्क्वायरीज येतात, आपले कोलॅबरेशन्स पण झाले वेगवेगळ्या यूट्यूबरसोबत, त्यामुळे बरेच इन्क्वायरीज येतात आणि दिवसातून डेली जर तीस चाळीस कॉल्स येत असतील तर मी स्वतः एकटी अटेंड नाही करू शकत हे सगळे कॉल्स. तर या सगळ्या लोकांना माहिती सांगावी लागते आपल्या कोर्सबद्दलची असेल, त्यांना काय स्कोप आहे याच्याबद् मध्ये, ते परत कोर्समध्ये आपण काय सिलेबस कव्हर करतो ते. तर खूप ॲव्हरेज एखादा कॉल चार ते पाच मिनिटाचा असतो आणि प्रत्येक वेळी मी कॉलवरती बोलू नाही शकत, कारण तेवढं माझं स्टॅमिना नाही आहे, कोणाचा स्टॅमिना नसतो. आणि त्यानंतर लेक्चर्ससुद्धा द्यायचे असतात, लेक्चरमध्ये कंटिन्युअसली एक तास मला बोलायचं असतं, माझी स्क्रीन मी शेअर करते आणि सगळे जे काय माझे कन्सेप्ट्स असतात तर ते मी एक्सप्लेन करत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी अचानक माझ्यासोबत झाल्या. नक्कीच हा एक पॉझिटिव्ह चेंज होता, पण तो डायजेस्ट करायला, मोठा घास आपण खातोय तर तो डायजेस्ट करायला नक्कीच आपल्याला प्रॉब्लेम येतोय. तर मला आत्ता जाणवते की यस, मी कोणत्या तरी एका वेगळ्या साईटमधून आता सध्या जातीये आणि जसा हा माझ्या लाईफचा खूप चांगला फेज आहे, त्यासोबत माझ्या लाईफमध्ये खूप जास्त चॅलेंजेस आलेले आहेत. कारण पर्सनल लाईफमध्ये म्हटलं तर मी दोन लहान मुलींची आई आहे, दोन छोट्या मुली आहेत आणि नक्कीच त्यांच्याकडे लक्ष देणं माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. आणि जो वेळ माझ्याकडे असतो तर त्या वेळेमध्ये मला एकतर माझे दोन क्लासेस, दोन लेक्चर्स असतात, तर दोन लेक्चर्सच्या वेळेमध्ये मला घरातून हेल्प मिळते तो जो टाईम आहे तर तो मॅनेज करण्यासाठी. त्यानंतर ॲडिशनल वेळ मला मुलांच्यासाठी काही कस्टमाइज व्हिडिओज बनवायचे असतील किंवा असतात कोणाचे काही डाऊट्स ते माझ्यापर्यंत येतात तर ते मला सॉल्व्ह करायचे असतील, कोणाशी तरी काहीतरी बोलायचं असतं. त्यानंतर यूट्यूबसाठी तुमच्यासाठी व्हिडिओज, कंटेंट मला क्रिएट करायचा असतो, कारण कन्सिस्टन्सी आपण ब्रेक नाही करू शकत अशी. तर जो टाईम माझ्याकडे आता सध्या अवेलेबल आहे तर त्याच्याहीपेक्षा जास्त टाईम सध्या माझ्याकडे रिक्वायरमेंट आहे, म्हणजे मला अजून जास्त वेळ याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचा आहे, जे की सध्या मला फॅमिली प्लस वर्क लाईफ जी आहे तर ते बॅलन्स करायला खूप जास्त गोंधळ होतोय, खूप जास्त प्रॉब्लेम होतोय. पण मी खूप सॉलिड आहे, म्हणजे मी हे जे मी काम करते तर ते मी थांबवणार नाही आहे किंवा फॅमिली लाईफमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचे कॉम्प्रोमाइज करणार नाही आहे. तर एक्स्ट्रा आवर्स वर्क करण्यासाठी मी सुद्धा तयार आहे, कारण यस, लाईफ प्रत्येकाला ही अपॉर्च्युनिटी देतच असं नाही. जर मला ती मिळाली असेल, जर मला संधी मिळाली असेल तर त्या संधीचं सोनं करायला पाहिजेलच, कारण यस, मी खूप याच्यासाठी हार्डवर्क केलेलं आहे.
तीन चार वर्षाची माझी मेहनत आहे आणि तेव्हा कुठं मला हा दिवस बघायला मिळतोय. काही जणांना इन्क्वायरीज नाही आहेत, ॲडमिशन्स होत नाही आहेत म्हणून त्रास होतोय आणि आपल्याकडे जर आहेत तर त्या आपल्याला व्यवस्थित स्मार्टली हँडल करता आल्या पाहिजे. तर माझ्याकडून सुद्धा काही चुक्या चुका झाल्या, जसं की नाईन्टीन जूनची जी बॅच होती, म्हणजे आता ही लास्ट बॅच जी होती, तर एक महिन्याचे त्यांचे लेक्चर्स झाले आणि मग त्यानंतर माझा त्यांच्यासोबतचा जो कॉन्टॅक्ट होता तर तो ब्रेक झाला. म्हणजे मला त्यांना कंटिन्युअसली लाईव्ह लेक्चर्स घ्यायचे होते, तर दोन लाईव्ह लेक्चर्स माझे कॅन्सल झाले टाईम इश्यूमुळे. तर टाईम मला मॅनेज नाही झाला लेक्चर्स अटेंड करण्यासाठी, घेण्यासाठी. आणि नक्कीच जर एखादी व्यक्ती तुमच्याकडे क्लास जॉईन करते, तुम्ही माझ्याकडे व्हिडिओज बघताय आणि खूप एक्सपेक्टेशननी तुम्ही क्लास जॉईन करताय की यस असं होणार आहे, तसं होणार आहे, आपण आपल्या लाईफमध्ये ग्रो करू शकतोय, आपण घरातून वर्क चालू करू शकतोय. आणि तर ते कॉन्टॅक्ट माझ्याकडून कुठेतरी थोडासा ब्रेक झाला त्या ग्रुपसोबत. म्हणजे किरण मॅडम नक्कीच कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांचे जे काही डाऊट्स असतील तर ते क्लिअर करतात. पण यस, मलासुद्धा कुठेतरी असं जाणवत होतं पर्सनली की यस, माझं कनेक्शन जे आहे नाईन्टीन जूनच्या बॅचसोबत तर ते कुठेतरी थोडंसं ब्रेक होत आहे आणि मला ते खूप जास्त हिट झालं ज्यावेळी मला तसे फीडबॅक्स आले आणि पर्सनलला मला दोघा तिघांचे मेसेजेस आले की मॅम असं झालं आहे आणि कंटिन्युइटी जी आहे आपली, ठीक आहे, तर ती ब्रेक झाली आहे. तर मला असं कुठेतरी कळलं की यस, माझ्याकडून चूक झाली आहे, माझ्याकडून खूप मोठी मिस्टेक झाली आहे. कारण Quality Over Quantity मेंटेन करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि मी कालच ग्रुपमध्ये, दोन्ही ग्रुपमध्ये, दीडच्या आणि तीनच्या दोन्ही ग्रुपमध्ये मेसेज केला आहे आणि sorry for the inconvenience caused because of me असा मी त्यांना मेसेज केलेला आहे. कारण कसं होतं, जर कंटिन्युटी ब्रेक झाली तर होतं असं की जे लोक स्वतः त्यांना करायची इच्छा आहे, करायची इच्छा असेल तर ती व्यक्ती कशीही करते आणि नसेल तर ती कशीही नाही करत. पण ज्या लोकांना स्वतः करायची इच्छा आहे ते किरण मॅडमना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याकडून जे काही डाऊट्स वगैरे असतील तर ते क्लिअर करून घेतात. आणि माझ्या त्या मेसेजला त्या लोकांनी खूप पॉझिटिव्हली रिस्पॉन्स केला आणि यस, म्हणजे यस, मी ज्या पद्धतीने एक महिना मी ज्या पद्धतीने त्यांना शिकवलेलं आहे तर नक्कीच तो माझ्यासोबत माझा एक्सपिरियन्स होता की एक महिना आपण त्यांना चांगल्या प्रकारे शिकवलं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज नाही केलं. माझ्याकडून जी मिस्टेक झालेली आहे तर ती कंटिन्युइटीची आहे. म्हणजे एक महिन्याच्या लाईव्ह लेक्चरनंतर मला त्यांना दोन लाईव्ह तीन लाईव्ह लेक्चर्स द्यायचे होते, त्यातला एक लेक्चर झालेला आहे, दोन लेक्चर जे आहेत तर ते माझ्याकडून मिस झालेले आहेत घेण्यासाठी. त्याचा जो डेट आहे तर तो शेड्यूल आपण नंतर केलेला आहे. तर हे कुठेतरी मला असं वाटतं की नव्हतं व्हायला पाहिजे. ज्या गोष्टी ज्या वेळेमध्ये व्हायला पाहिजेत तर त्या वेळेमध्येच झाले पाहिजेत. आणि याचं सगळ्यात मेजर रिझन म्हणजे क्वांटिटी, ठीक आहे. तर जशी आपले बॅचेस पुन्हा नवीन बॅचेस चालू झाले तर जुन्या बॅचसोबतचा जो कनेक्शन होतं तर ते माझ्याकडून कुठेतरी मला असं वाटतं की ब्रेक झालं. आणि त्यासाठी प्रत्येक every problem has its solution, म्हणजे प्रॉब्लेम येतो तर तो त्याच्या सोल्युशनसोबतच येतो. आणि त्याच्यासाठी मी आता चांगल्या प्रकारचं प्लॅनिंग करायला ठरवलं आहे आणि नक्कीच माझ्या टीममध्ये अजून काही लोकं मला ॲड करावी लागली तर मी ते करा करणार आहे आता या कमिंग काही दिवसांमध्ये आणि प्रत्येकाला त्याचे जे रोल्स असतील तर ते मिळणार आहेत. आणि नक्कीच क्वांटिटीसोबत क्वालिटी कुठेही मॅटर होणार नाही आहे किंवा डिस्टर्ब होणार नाही आहे, तर याची माझ्याकडून खूप जास्त आता सध्या काळजी जी आहे तर ती घेतली जाणार आहे. कारण कोर्स जो आहे आपला, तुम्ही जर बाहेर बघायला गेलात कॅनवाचा जो कोर्स आहे तर तो टू थाउजंड थ्री थाउजंडच्या वरती आहे. कुठेही तुम्ही ॲव्हरेजली चेक करा, कॅनवाचा जो कोर्स आहे तर तो अडीच हजारच्या वरती आहे. तर तो जर आपण एक हजार रुपयाला देत असू एखाद्या स्टुडंटला किंवा सगळ्या स्टुडंट्सना जर आपण तो वन थाउजंड रुपीजला तो जो कोर्स आहे तर तो देत असू, तर मला असं वाटतं की एक एक हजार रुपये आपण घेतोय फीस त्याच्यामध्ये, तर कुठल्याही प्रकारचं क्वालिटीमध्ये त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज जे आहे तर ते नाही झालं पाहिजे. तर माझ्याकडून जितका जास्त नॉलेज मी देऊ शकते तर तितका मी प्रयत्न करत होते, आत्तापर्यंत करत होते आणि इथून पुढे सुद्धा करणार आहे. नक्कीच काही दिवसांमध्ये गोष्टी खूप मेसअप झालेल्या आहेत आणि नक्कीच त्या माझ्याकडून पुन्हा ॲज it is normal करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही जे माझे ऑडियन्स आहे तर त्यांना I think या ह्याच्यातून एक कळलं असेल की आपल्या बिझनेसमध्ये ज्यावेळी आपण ग्रो करतोय नक्कीच सक्सेस आपल्याला समोर दिसतोय, आपल्याला ग्रोथ दिसतीये, तिकडे वाटचाल करणं खूप महत्त्वाचं आहे. पण सोबतच आपण जे मागे ठेवलेलं आहे किंवा आपण जे मागे राहिलेलं आहे तर त्यांनासुद्धा सोबत घेऊन पुढे जाणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर ही कन्सेप्ट मला कुठेतरी खूप जास्त हिट झाली आणि नक्कीच मी त्याच्यावरती खूप विचार केला आणि येस, मी जे काही माझे स्टुडंट्स असतील, आता इंडिव्हिज्युअली प्रत्येक स्टुडंटकडे लक्ष देणं मला पॉसिबल होणार नाही आहे, नक्कीच पॉसिबल होणार नाही आहे. एवढ्या सगळ्या स्टुडंटसोबत मला डायरेक्ट बोलणं असेल किंवा त्यांचे डाऊट्स क्लिअर करणं असेल तर ते होणार नाही आहे. तर त्यासाठी सेपरेट मी टीम जी आहे तर ती ठेवलेली आहे आणि ती टीम जी आहे तर ती खूप चांगल्या प्रकारे काम करते. पण मला अजून ॲडिशनल टीम मेंबर्सची गरज आहे जे मला माझ्या कामामध्ये हेल्प करतील आणि मी नक्कीच ते आता थोडंसं त्याच्यावरती वर्कआउट जो आहे तर तो करणार आहे. पण लाईफमध्ये कधीही आपण ज्यावेळी सक्सेसकडे जात असतो त्यावेळी आपल्यासोबत जे आलेले लोक आहेत किंवा आपल्याला स्टार्टपासून ज्या लोकांनी सपोर्ट केलेला आहे आपल्या व्यवसायामध्ये असेल किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल तर त्यांना कधीच कुठल्याही प्रकारचा म्हणजे कंटिन्युइटी त्यांच्यासोबतची किंवा त्यांच्यासोबतचा जो कॉन्टॅक्ट आहे तर तो आपल्याला ब्रेक करायचा नाही आहे. कुठलाही व्यवसाय तुम्ही कर करताय तर तुमचे जुने कस्टमर्स असतील, जुने क्लायंट्स असतील तर त्यांच्यासोबतची जे कॉन्टॅक्ट आहे तुमचा तर तो ब्रेक करायचा नाही आहे. ते जे रिलेशन असतं तुमच्या एक्झिस्टिंग कस्टमरसोबतचं, क्लायंटसोबतचं, स्टुडंटसोबतचं, कुठल्याही व्यवसायामधलं, तर ते मेंटेन करणं आणि ते पुढे तसंच नेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि हा जो टॉपिक होता तो नक्कीच मला खूप जास्त कुठेतरी टच झाला. येस, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे आणि I have to do something for this आणि त्यासाठी मी थोडंसं वर्कआउट करायचा प्रयत्न केला आणि तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करण्याचा प्रयत्न केला. कारण मला असं वाटतं की बिझनेस म्हटल्यावरती, व्यवसाय म्हटल्यावरती अप्स आणि डाऊन्स प्रत्येक गोष्टीमध्ये येतात, प्रत्येक माणसाला येतात आणि माझ्यासोबतसुद्धा तशाच काही गोष्टी घडू शकतात आणि त्यासाठी मला प्रिपेअर असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. ज्यावेळी अपवरती असते, टॉप पोझिशनला आपण असतो, त्यावेळी कृतज्ञता व्यक्त करणं, ज्या पोझिशनला आपण आहे त्या पोझिशनचा मान ठेवणं, आदर ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर आपण डाऊनला कधी आलो लाईफमध्ये तर पुन्हा आपण अपला जाणार आहोत ही आपल्यामध्ये एक मोटिवेशन, इन्स्पिरेशन असली पाहिजे आणि त्या अकॉर्डिंगली आपण काम केलं पाहिजे. हार्डवर्क, स्मार्ट वर्क, सध्या स्मार्ट वर्कची खूप जास्त गरज आहे मला. मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून सांगते, मला हार्डवर्कची सध्या गरज नाही आहे, मला स्मार्ट वर्कची गरज आहे. म्हणजे एखादी गोष्ट मी कमीत कमी वेळामध्ये कशी करू शकते तर हे मी सध्या शोधते आणि त्याच्यासाठी मी बरेच ॲप्स, बरेच सॉफ्टवेअर्स, बऱ्याच गोष्टी मी ट्राय करते की माझा वेळ कसा वाचणार आहे, मला कमी वेळामध्ये जास्त आउटपुट जो आहे तर तो कसा मिळणार. आणि सध्या मार्केटमध्ये बऱ्याच अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या अवेलेबल आहेत की कमी वेळेमध्ये तुम्ही जास्त आउटपुट जो आहे तो देऊ शकता. आणि मला वाटतं की माझ्यासारख्या ज्या लेडीज आहेत ज्यांना फॅमिलीसोबतच वर्क लाईफ बॅलन्स करायचं आहे, कुठल्याच प्रकारचं कॉम्प्रोमाइज दोन्हीमध्ये पण करायचं नसेल तर नक्कीच हार्डवर्क करून काहीच उपयोग नाही आहे. स्मार्टली सगळ्या गोष्टी हँडल करून स्मार्ट वर्क तुम्हाला करावं लागणार आहे. तर I hope he information तुमच्यासाठी खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह होती. माझ्या मिस्टेकवरून तुम्हाला एखादी गोष्ट समजली असेल तर माझ्यासाठी ती खूप चांगलीच गोष्ट आहे. आणि यस, मी तुमच्यासाठी खूप छान छान बिझनेस प्लॅन सध्या बनवून ठेवले आहेत. बुकमध्ये सगळ्या गोष्टी माझ्याकडे लिहिलेल्या आहेत, पण खरंच मला टाईम मॅनेजमेंटमध्ये खूप जास्त इश्यू येत आहेत लहान मुलांमुळे. पर्सनली माझी अशी काही वेगळी कामं नसतात, पण लहान मुली आहेत दोन मला, त्यामुळे थोडासा टाईम मॅनेज करायला मला थोडासा इश्यू येतो आहे आणि नक्कीच मी त्याच्यावरती वर्कआउट करणार आहे आणि तुमच्यासोबत चांगल्यातला चांगला कंटेंट मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या माझ्या पाईपलाईनमध्ये जे व्हिडिओज आहेत तर ते मी आत्ताच सांगते, सो that तुम्ही चॅनलवरती ट्यून राहा. तर माझ्या पाईपलाईनमधली सगळ्यात पहिले व्हिडिओ आहे की ज्वेलरीचा व्यवसाय कसा चालू करायचा. आता सीझनल व्यवसाय कसे करायचे हे मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं, तर त्यातले छोटे छोटे टॉपिक्स जे असतील तर ते मी कव्हर करणार आहे. सोबतच सोशल मीडिया एजन्सी, जे एज्युकेटेड हाऊसवाईफ्स आहेत तर त्यांच्यासाठी सोशल मीडिया एजन्सी घरातून कशी चालू करायची आणि त्याचा पूर्ण डिटेल प्लॅन कसा करायचा तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामध्ये काही सोशल मीडिया साईट्ससुद्धा कसे वापरायचे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे खूप कंटेंट आहे, नक्कीच त्याच्यावरती मी वर्कआउट करून तुमच्यासोबत तो शेअर करणार आहे. तोपर्यंत जुने व्हिडिओज चेक करा, काही बिझनेस आयडियाज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत ते चेक करा आणि नक्कीच तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओवरून तर ते मला सांगा.
की माणसाने, कुठल्याही माणसाने जो व्याप आपल्याला जमतो तर तितकाच एकतर लावून घ्यावा किंवा जर तो व्याप वाढला असेल तर तो कसा आपण मॅनेज करणार आहोत तर ते आपण बघावं. तर जर तुम्हाला वाटत असेल खरंच आहे असं तर कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करा. मी तुमचे सगळ्यांचे कमेंट्स खूप जास्त उत्सुकतेने वाचते आणि नक्कीच त्याच्यावरती मी वेगवेगळे व्हिडिओज तुम्ही जे मला सजेस्ट करताय तर ते बनवायचा मी प्रयत्न करते. आणि thank you so much for supporting, keep supporting, thank you so much for watching.